नको रे पण म्हणून आहे. मला येणार नाही आला तर काय विषय नसता आला ना. आमचा नंबर आला ना, लाईट गेली.
मॉर्निंग गाईज, आमचं आता लग्न आहे एक पुण्याला, चाललंय मी पुण्याला. शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवतो आमचा प्रवास, सुखाचा प्रवास कसा करतो आम्ही. बट
इकडं हल्ला चालू आहे ना, आम्ही चालू लग्नाला. आमचं आम्ही नाही घाबरत.
पाकिस्तानवर ते 9 बॉम्ब टाकलेत तरी पण आम्ही चालले. भाऊचा बर्थडे होता काल, पाऊस आला, फुल पैसा वाचलेले, कोणालाच पार्टी नाही दिली, डायरेक्ट घरीच.
नाही गाईस, पण बड्डे दिवशी बड्डे आता खपला काय तारीख.
पैसे आज उद्ध्वस्त करणार, पैसे म्हणजे आज उद्ध्वस्त करणार रे. आणि आज
मी त्यांच्याकडे पत्रिका दिली होती ना त्यांनी. उशीर झाला कामाला, तर तो जो सर्वे केला ना त्यांच्या बाजूचाच होता ना, तो बोलतो माझा नीला काय एवढा लेट निघतो.
3 जणांना गपचूप रिक्षा भरून.
काय CNG पंपावाले जाम गर्दी आहे ना. पाऊस पण बघा कसं वातावरण झालंय, वातावरण बघा कसं झालंय, गर्दी बघा पंपावरती, गाडी आमची फुल गर्दी झाले. वातावरण मग कसं झालंय, पाऊस येण्याची दाट शक्यता. काहीच पोरं थांबलं नाश्ता करायला. मी तर केला नाश्ता, पोरं डबा आणले बघ. गाडीला डायरेक्ट पेट्रोल पंप विकत घेतला ना बा, पुराच्या पुरा. वातावरण मग कसं आलं मस्त एकदम चिल्ड मध्ये. दाखवतो तुम्हाला माळशेज घाट, माळशेज घाटातून जायचं आपल्याला.
आमचा इथे लंच काय
नाश्ता झाला, आता चाललो परत.
हे नीरज जाधव.
आता डायरेक्ट माळशेज घाटाला जाऊन थांबतो, चहा पितो मस्त दबावे काम
फोन नाही उचलला, कट करायचा ना. मला
तुम्हाला दाखवतो आमच्या
25. तर तुम्हाला दाखवतो,
मीटिंग चालू
आमच्या
तुम्ही
होती, आता
चॅनल
बघत राहा बघत राहा, आम्ही दाखवतो पुरा लग्नाचं सिस्टीम तुम्हाला तिकडची.
सगळं सिस्टम दाखवतो. पण ऐका, तुम्ही आमच्या चॅनलला ना जरा सबस्क्राईब करत जा, कारण आम्ही पण आता हळूहळू प्रगती करणार आहे ब्लॉग बनवून.
या मीटिंग
हजार हजार सबस्क्रायबर होतील आपलं, फक्त 40 सबस्क्रायबर बाकी आहेत आपलं.
हा हजार झाला, मग लवकर जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आम्हाला असं केक कापायची पण व्हिडिओ
चला चला दाखवतो तुम्हाला, दाखवतो, बघत राहा लास्ट पर्यंत बघत राहा.
गाडी इकडे.
You like a lonely man. Without me, you're not like everyone. That is why I choose you. You're the one who can make me happy. Oh, you know you're in love when you come for the sea. Because we are the peace in better than You like a lonely man. Without me, you're not like everyone.
काहीच हापूस आंबे आहेत.
That is why I choose you.
शेटला आंबा घ्यायचा आमच्या. वास घेऊन काय समजतोय ना मला काही माहित नाही आता. हापूस एक नंबर.
खूप गोड आहे.
You like a lonely man. Without me, you're not like everyone. That is why I choose you. You're the one who can make me happy. Oh, you know you're in love when you come for the sea. Because we are the peace in the
काहीच पोचलो माळशेज घाटात. तुम्हाला दाखवतो सीन. हा काहीच वातावरण मग कसं आहे मस्त माळशेज घाटात.
नंतर दाखवून नको रे, पण म्हणून आहे. फोन ठेव, तो आलाय रे.
काहीच बारीक बारीक पाऊस पण पडायला लागला. एक नंबर वातावरण झाले. कसं दृश्य आहे. असं धुका आलाय धुका. वातावरण पाऊस आले.
भारताला दहशतवाद विरोधी कारवाईचा अधिकार आहे.
काहीच परत सीएनजी भरायला आलो होतो पण जाम गर्दी आहे. गर्दी बघा, लाईन बघा, तिथून लाईन बघा हे कुठपर्यंत आहे. सीएनजीचा जाम लफडा आहे इथं. आले फाट्याला पोचलो पण नाही अजून. एवढी गर्दी कसं काय जाम टाइमपास होल. काय नीरज, तुला कसं वाटतं एवढा लांब आली, एवढी गर्दी आहे सीएनजीला, कधी नंबर लागल?
तो गाईज आम्ही आता आले पाट्याच्या थोडा मागं आहे. आम्ही आलोय तिकडून पेट्रोलवरून. पण सीन कसं आहे, इथे जवळपास सीएनजी नाही, तर आम्हाला इथे सीएनजी भेटली. खूप सारी लाईन आहे, बघू शकता तुम्ही, फार रस्त्यावर सुद्धा लाईन लागली आहे. पण आता आम्ही थांबलोय का आमच्या भाऊजींचं आग्र्याचं आमंत्रण आहे म्हणून आम्हाला येणंच आहे. नाही आला तर काय विषय नसता झाला, पण आम्हाला येणंच आहे ना, आग्र्याचं आमंत्रण आहे. तर आता काहीतरी 15-16 किलोमीटर आहे आमचा म्हणजे लग्नाचा स्पॉट. बघू शकता तुम्ही किती लाईन आहे. आता आमची ही गाडी इथे आहे. अजून त्याच्या पुढं खूप खूप साऱ्या गाड्या आहेत, 4, 8, 9 गाड्या आहेत.
तर तू काय मग तुमची सीएनजी संपायला आली, तुला कसं वाटतं?
काही ऍक्च्युली
दादूला लागले भूक.
आम्ही एवढं टेन्शन मध्ये होतो ना, तुम्हाला काय सांगू. सीएनजी खपली, तिथं 1.5 तास थांबलो, ना आमचा नंबर आला ना लाईट गेली. परत तिथं अर्धा तास थांबलो, वाट बघली, लाईटच नाही येत. मग लगेच निघलो गाडी घेऊन, 500चं पेट्रोल टाकलं, पेट्रोल पण आमचा वाया गेला. गाडी CNGवरच आमची इथं पोचली. आता परत इथं CNG भरली, आता निघतो, जाऊन दे चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाईज, यांची झाले जाम हैराणी. जाऊ द्या, चला तुम्ही जाऊ द्या पुढे, येतो तुमच्या मागं. कसं टाकाटक झालं बघा. अरे हापचेट. मस्त फ्रेश झालो गाईज आता. आता आम्ही जातो मस्त लग्नात, दाखवतो जेवायला बिवायला मस्त जातो आता. भाऊ आपला आहे बघा टकाटक. गाईज, पोहोचलो इथं लग्नात. हॉल आहे. गाईज, आम्ही आता जेवायला. सोनूला लागले पकी भूक, मला लागले भूक पकी.
देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणेश्वरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदनं विघ्नेहरं होसरं ग्रामरं जनसंस्थितं गणपती.
लागला लगीन आता. आता भाऊजींना भेटतो आणि निघतो आम्ही लगेच. जाम लांब जायचं, 130 किलोमीटर. गाईज, आम्ही चाललो आता घरी. दादू आले आम्हाला सोडायला. कुठे दादू? रामकृष्ण हरी. चला.
आम्ही जातो आमच्या घरी.
बाबू पण आता आलाय, लालू पण आता आलाय. लालूचा थांबणार आहे, आम्ही चाललो घरी. सोनू भाऊ बाहेर आहे ना आपला.
नाही, बाहेर वेर काय नाही, सगळी मोह आहे.
चला गाईज, आता मी निघालो इथून. दुपारी खाली शाकाहारी, आता आम्हाला काही शाकाहारी जाणार नाही. आम्ही कुठेतरी धाबा बघतो माळशेज घाटाच्या इकडे आणि मग तिथं थांबतो.
ही बघा, तिथे चिंच विंच पाडले आता मी घरी चाललोय, बघू शकता तुम्ही.
हे चिचा खातो, हे चिचा खातो.
आता पुढे आम्ही, तुम्ही कंटिन्यू राहा आणि आम्हाला काही सबस्क्राईब काही करत नाही तुम्ही, काहीच करा ना. आमचं लवकरात लवकर 1K complete करा. तुम्हाला एक खुशखबर देतो 1K complete केलं. चला.
परत कपडे चेंज केला. आपल्याला काही जमत नाही ते फुल पॅन्टी will panty. बाथरूममध्ये जाऊन कपडे चेंज केलं, शूज चेंज केलं. काहीच नॉनव्हेज काहीच नाही इकडे भेटला. आता भेटले दोन फुल लॉलीपॉप सांगितलं. कशी वाट बघतो ना लॉलीपॉपची, जसं लॉलीपॉपची वाट बघतो ना आतुर. सकाळपासून काहीच नाही ना भाऊ. या भाऊचा तोंडच पारला लॉलीपॉपची, चिकन नाही सकाळपासून.
तरी पण मी आज काही खाणार आहे खूप दिवसातून दोन लॉलीपॉप.
रात्र झाली, पाऊस पडला, रस्ताच नाही समजत बघ. डायरेक्ट लाईट येते डोल्यावरती. सावकाश सावकाश चाललो आम्ही.
समोर
आमचा निलेश शेट बसला गाडी चालवायला. बघू आता.
काय विषय नाही, आम्ही बरोबर सुखरूप घरी, तुमच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप घरी पोचू काहीच.
काही विषय नाही, आम्ही चाललो आलो आलो 20च्या 30च्या स्पीडला.
पण तुम्ही आम्हाला लवकर लवकर
अख्ख्या रस्त्याला कुठंच काय भेटलं नाही चांगला. अख्खे लाईट गेले. मोदीने सांगितले लाईट बंद करा. शेवटी आलो मुरबाडमध्ये कालू बालू धाबा. आता ऑर्डर दिले. जाम भूक लागले. बाऊला तर झोप आले डायरेक्ट.
नाही झोपाले काहीच.
भाई, जेवण झालं मस्तपैकी. आपल्याकडे लाईट नाही. जेवता जेवता मोबाईल चार्जिंग केला, चार्जर सोबतच आहे. आता ब्लॉग एंड करतो डायरेक्ट. घरी जाताना नाही दाखवतो, मुरबाडवरून एंड करतो ब्लॉग. लाईट नाही आपल्याकडे, चार्जिंग टिकवायला लागेल, पूर्ण रात घालवायची आहे. चला, सो बाय बाय.